विठोबाची शेजारती, पावला प्रसाद आता विठू निजावे. आपुला तो श्रम कळो येतसे भावे. आता स्वामी सुखी निद्रा करा गोपाळा. पुरले मनोरथ जातो आपुलिया स्थळा. तुम्हासी जागविले आम्ही आपुलिया चाडा. शुभाशुभ कर्मदोष हरावया पीडा. तुका म्हणे दिधले इच्छेष्टाचे भोजन. नाही निवडले आम्हा आपुलिया भिन्न. पावला प्रसाद आता विठू निजावा. आपुला तो श्रम कळो येतसे भावे. आता स्वामी सुखी निद्रा करा गोपाळा. पुरले मनोरथ जातो आपुलिया स्थळा. तुम्हासे जागविले आम्ही आपुलिया चाडा. शुभाशुभ कर्मदोष हरावया पीडा. तुका म्हणे दिधले इच्छेष्टाचे भोजन. नाही निवडले आम्हा आपुलिया भिन्न. नाही निवडले आम्हा आपुलिया भिन्न. नाही निवडले आम्हा आपुलिया भिन्न. नाही निवडले आम्हा आपुलिया भिन्न.